तर आज आपण एक वाटी रवा, गव्हाचं पीठ आणि पालकापासून मस्त पौष्टिक असे डोसे बनवणार आहोत. तुम्ही ही रेसिपी अगदी झटपट नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा संध्याकाळचा स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल तेव्हा सुद्धा तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकता. अतिशय साधी आणि सोपी आहे आणि महत्त्वाचं म्हणजे पौष्टिक आहे. चला तर मग वेळ न वाया घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी अर्धी जुडी ताजा पालक घेतलेला आहे. पालक स्वच्छ निवडून घेतलेला आहे आणि त्यानंतर दोन ते तीन पाण्याने इथे धुवून घेतलेला आहे. तर पालेभाज्यांवर भरपूर प्रमाणात औषधं मारलेली असतात, त्यामुळे सुरुवातीला ते मिठाच्या पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर पुन्हा एक ते दोन पाण्याने स्वच्छ इथे पालेभाज्या धुवून वापरायच्या आहेत. त्यानंतर इथे एक मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये धुतलेला सर्व पालक आता आपण काढून घेणार आहोत. हवं असेल तर तुम्ही पालक इथे कट करून सुद्धा वापरू शकता. पालक जास्त आहे त्यामुळे थोडं मोठं मिक्सरचं भांडं वापरायचं आहे. चवीनुसार इथे मी तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे थोडंफार कमी जास्त करू शकता. सहा ते सात लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. सुरुवातीला पाणी न घालता याला एकदा मिक्सरमधून फिरवून घेऊ आणि त्यानंतर पुन्हा थोडंसं पाणी घालून मी याची पेस्ट तयार करून घेते. तर हे पहा, थोडंसं पाणी घालून मी याची एकदम बारीक अशी पेस्ट इथे तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर इथे एक मिक्सिंग बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ काढून घेऊ आणि त्याच वाटीने मोजून बरोबर एक वाटी इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. रव्यामुळे आपले डोसे छान कुरकुरीत होतात. त्यानंतर आपण जी पालकाची पेस्ट तयार करून घेतलेली होती ती सर्व पेस्ट यामध्ये काढून घेऊ आणि सुरुवातीला पाणी न घालता आपल्याला ही पिठामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे, एकजीव करून घ्यायची आहे. आता पेस्ट व्यवस्थित अशी पिठामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचं पातळसर बॅटर तयार करून घेणार आहोत. तर सुरुवातीला मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी पेस्ट उरलेली होती त्यामध्येच थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि ते यामध्ये काढून घेतलेलं आहे. पीठ अजून घट्ट वाटतंय, पुन्हा थोडंसं यामध्ये पाणी घालायचं आहे आणि पातळ असं आपल्याला याचं बॅटर तयार करायचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीचे इथे मी बॅटर तयार करून घेतलेलं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता ह्याप्रमाणे. आता यावर झाकण ठेवून साधारण दहा मिनिटांसाठी हे बॅटर आपण असंच झाकून ठेवणार आहोत, म्हणजे रवा छान भिजेल. तर दहा मिनिटांनंतर पुन्हा एकदा झाकण काढून बघू आणि आपण बॅटरची कन्सिस्टन्सी एकदा चेक करून बघू. थोडंसं बॅटर इथे घट्ट वाटतंय, तर पुन्हा यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड करून घेते. तर अगदी थोडंसं पाणी यामध्ये ॲड केलेलं आहे. जेवढं आपलं बॅटर छान पातळ असेल तेवढेच आपले डोसेसुद्धा छान जाळीदार तयार होतात. त्यानंतर इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे आणि अर्धा चमचा इथे जिरं घेतलेलं आहे. त्यानंतर दोन मोठे चमचे इथे मी पांढरे तीळ घेतलेले आहे, ते सुद्धा यामध्ये घालून घेऊ. तिळामुळे आपले जे डोसे आहेत ते दिसायला पण सुंदर दिसतात आणि चवीलाही अगदी मस्त लागतात. तर घातलेले सर्व जिन्नस व्यवस्थित असे पिठामध्ये एकदा मिक्स करून घेऊ. तर इथे आपले डोसे बनवण्याचा बॅटर तयार झालेला आहे. आता आपण लगेच डोसे बनवायला घेऊ.
तर डोसे बनवण्यासाठी गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे. पॅन चांगला गरम झाला की त्यावर एक चमचा तेल घालून घ्यायचं आहे आणि सर्व तेल पॅनला व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे, जेणेकरून dosa खाली चिटकणार नाही. बॅटर चांगलं तळापासून व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पातळ असं आपल्याला dosa इथे तयार करून घ्यायचा आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट की dosa बनवत असताना पॅन चांगला कडकडीत गरम करून घ्यायचा आहे आपल्याला, तरच डोस्याला छान अशी जाळी पडते. तर मीडियम फ्लेमवर साधारण दोन ते तीन मिनिटांसाठी आपल्याला एक साईड छान कुरकुरीत होईपर्यंत हा dosa आपल्याला भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम ही आपल्याला मीडियमच ठेवायची आहे, हाय ठेवायची नाही. तर हलक्याशा साईडने कडा सुटायला लागला की मग आपण तो पलटी करून घेऊ. साईडच्या कडाच्या व्यवस्थित अशा भाजल्या जात नाही, त्यामुळे पॅन थोडासा साईडने सरकवून आपण व्यवस्थित असा तो भाजून घेणार आहोत. तर हे पहा, दोन ते तीन मिनिटातच साईडच्या कडा ज्या आहेत त्या सुटायला लागलेल्या आहेत आणि वरची साईडसुद्धा अगदी कोरडी झालेली आहे. तर हलक्या हाताने आपल्याला त्याच्या सर्व साईडच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. तर हे पहा, एक साईड मस्त छान अशी भाजल्या गेलेली आहे, हे पहा. तर आता आपण हा पलटी करून घेऊ आणि दुसऱ्या साईडने देखील अशाच पद्धतीने हा dosa भाजून घेणार आहोत. तर इथे आपला dosa दोन्ही साईडने व्यवस्थित असा भाजून झालेला आहे. आता तयार झालेला हा dosa एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि अशाच पद्धतीने मी उरलेले सर्व डोसे इथे तयार करून घेते. बऱ्याच जणांना पालकची भाजी आवडत नाही किंवा लहान मुलंसुद्धा पालक खात नाही, तर अशा वेळेस तुम्ही हे पालकाचे छान मस्त कुरकुरीत डोसे तयार करून त्यांना देऊ शकता, टिफिनला देऊ शकता किंवा घरी नाश्त्याला सुद्धा तुम्ही हे डोसे बनवू शकता. तर I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.